Nagpur म्हणलं की डोळ्यासमोर नागपूरची खाद्य संस्कृती उभी राहते. हल्दीरामच्या संत्रा बर्फीपासून ते सावजी मटणापर्यंत. पण नागपूरच्या खाद्य संस्कृतीमध्ये आणखी एक गोष्ट फेमस आहे, ती म्हणजे इथले तर्री पोहे. आणि तर्री पोहे म्हटलं की नागपूरकर एका व्यक्तीचं नाव हमखास काढतात. त्यांचं नाव म्हणजे तर्रीबाज पोहेवाला Rupam Sakhare. त्यांचं काय पोह्यांचं फार मोठं हॉटेल वगैरे नाहीये, तर साधी टपरी आहे. टपरीच का असेना, पण लोक त्यांच्याच हातचे पोहे खाण्यासाठी दूरदूरवरून यायचे. पहाटचे 5 वाजले की त्यांच्या टपरीवर गर्दी व्हायला सुरुवात व्हायची. पण ही गर्दी तिथे पुन्हा दिसेल का हा प्रश्न समोर येतो, कारण Rupam Sakhare हे आज आपल्यात नाहीयेत. त्यांचं सोमवारी वयाच्या 65व्या वर्षी निधन झालं. त्यांच्या हातची तर्रेबाज पोह्याची चव कायमची हरवली आहे असं नागपूरकर म्हणतात. त्यांच्या हातच्या चवीशिवाय त्यांना वर्ल्ड टूर करणारा पोहेवाला म्हणून देखील लोक ओळखत असायची. एक पोहेवाला असून ते दरवर्षी नियमानुसार इन्कम टॅक्स भरत असायचे. Rupam Sakhare हे नागपुरातील खवय्यांच्या संस्कृतीचे संचित म्हणून ओळखले जायचे. एका साधारण पोहेवाल्याला नागपूरकर एवढं प्रेम करतात म्हणजे नेमकं ते एवढे लोकप्रिय का होते, त्यांनी या तर्रीबाज पोहे विक्रीची सुरुवात कशी केली हे बघायला लागेल. 50 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. नागपुरातील मोहननगर इथे राहत असलेल्या Rupam Sakhare यांची आर्थिक परिस्थिती हलाखीची होती, म्हणून त्यांचं शिक्षणही झालं नव्हतं. मग त्यांनी किलोभर पोहे घेऊन Kasturchand Park परिसरातील फुटपाथवर पोहे विकण्याचा व्यवसाय सुरू केला आणि याच फुटपाथवर त्यांचा प्रवास सुरू झाला. त्यांच्या हातची चव आणि त्यांच्या मेहनतीमुळे त्यांची KP ka poha टपरी संपूर्ण नागपुरात पोहोचली होती. त्यांच्या कामात स्वच्छतेची आणि चवीची विशेष काळजी घेतली जायची, त्यामुळे लोक त्यांच्याच हातचे पोहे खायला गर्दी करत असायचे. हळूहळू व्यवसाय तेजीत येऊ लागला. दिवसभरात जवळपास 12 तासांमध्ये 90 किलोपेक्षा जास्त पोहे तयार करणाऱ्यांचा रेकॉर्ड त्यांच्या नावावर होता. त्यांची सर्वात फेमस डिश म्हणजे चना पोहे. या डिशमध्ये ते मसालेदार हरभरा रस्सा करी बरोबर पोहे द्यायचे. या चना पोह्यांची इतकी डिमांड असायची की त्यांना दर तासाला मोठ्या प्रमाणात हे पोहे बनवावे लागायचे. रोज सकाळी भाजी घेण्यासाठी सुद्धा ते आपल्या होंडा सिटी मधून मंडईत जात असायचे. त्याच गाडीत पोह्याचे पोते टाकून आणत असायचे. याशिवाय त्यांची आणखी एक ओळख म्हणजे वर्ल्ड टूर करणारा पोहेवाला. त्यांच्या व्यवसायाची उलाढाल इतकी मोठी होती की दरवर्षी ते कुटुंबासह वर्ल्ड टूरवर जायचे. दरवर्षी ते नवीन नवीन देश फिरायला जात असत. दरवर्षी नियमानुसार इन्कम टॅक्स भरत त्यांनी आयकर भरणाऱ्यांच्या यादीत स्थान मिळवलं होतं. टपरीवर पोहे विकणारा एक पोहेवाला टॅक्स पेयर होता, ही गोष्ट देखील बरंच काही शिकून जाणारी होती. आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर साखरे यांनी अनेकांना मदतीचा हात दिला होता. बरे, या व्यवसायाने सुबत्ता आली, चांगले दिवस त्यांना बघायला मिळाले होते. श्रीमंत झाल्यानंतरही हे पोहेवाले काका दुकानात आल्यानंतर मात्र खाकी कपडे घालायचे आणि हातात सराटा घेऊन पोहे बनवायच्या कामाला लागायचे. आणि काही वेळातच त्यांच्या टपरीसमोर खवय्यांची गर्दी होत असायची. गरीब आणि श्रीमंत एकाच ठिकाणी उभं राहून मोठ्या आवडीने त्यांच्या पोह्यावर ताव मारायचे आणि अर्धा एक तासातच त्यांचे सगळे पोहे संपायचे. Rupam Sakhare यांच्या निधनाने नागपूरकरांना आता त्यांच्या चविष्ट पोह्याची चव घेता येणार नाही.
आज त्यांच्या मागे त्यांची पत्नी, दोन मुली, एक मुलगा आहे. निश्चितच ते साखरे काकांची तर्री पोह्यांची परंपरा चालू ठेवतील. तुम्ही नागपूरकर असाल आणि तुम्ही देखील Rupam Sakhare यांच्या तर्री पोह्यांची चव चाखली असेल तर आम्हाला त्यांच्या आठवणी नक्कीच शेअर करा आणि अशाच भन्नाट माणसांविषयी जाणून घेण्यासाठी Bol Bhidu YouTube channel पाहत राहा.